नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि महायुती ही सत्तेवर आलेली आहे. परंतु आपण सर्वजण पाहत आहोत की लाडकी बहिण योजना या संदर्भात सर्वत्र व्हिडिओ व्हायरल होत आहेत. ते म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे पैसे आत्ता मिळणार, दोन तासात मिळणार असे काहीतरी बकवास व्हिडिओ टाकत आहेत. आणि खरे तर काही सांगत आहेत की दहा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झालेले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये पैसे वाटप झालेले नाही आणि त्यावर निर्णयसुद्धा अजूनपर्यंत झालेला नाही. यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय माहिती दिलेली आहे आणि लाडकी योजना ही पुन्हा चालू होणार आहे, परंतु त्याबद्दल विशेष अशी माहिती सूत्रांकडून काय आलेली आहे ते पाहूया. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार राज्यातील दोन कोटी चौतीस लाख सदस्य महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असून या योजनेसाठी आलेल्या एकूण तेरा लाख बहिणींचे अर्ज अद्याप प्रलंबित आहेत, जे नवीन सरकार स्थापन होताच निकाली काढण्यात येतील आणि डिसेंबर महिन्यापासून लाडक्या बहिणींना योजनेतील पुढील हप्ता हा मिळणार आहे आणि मिळण्यास सुरुवात होणार आहे, असे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार सांगण्यात येत आहे. तर यामध्ये डिसेंबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यापासून लाडकी बहीण योजना ही पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे आणि पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये दरमहा मिळणार आहेत. त्याचबरोबर ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेले होते ते सुद्धा पुन्हा एकदा नव्याने फॉर्म भरण्यात येणार आहेत आणि त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे, परंतु लगेच नाही, यावर अद्याप तरी निर्णय झालेला नाही. यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि पवार गट अजित पवार यांचे सरकार महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि मुख्यमंत्री होण्याची चढाओढ सध्या तरी चालू आहे. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस म्हणजेच भाजपाचे नेते हे मुख्यमंत्री होण्याची शक्यता सांगण्यात येत आहे आणि मागे मुख्यमंत्री होते ते म्हणजे एकनाथ शिंदे यांतर्फे ही योजना मुख्यतः कार्य करत होती, परंतु आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार आहेत, परंतु ही योजना तशीच राहणार आहे आणि ही योजना आता या डिसेंबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये ही चालू होणार आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री व इतर मंत्र्यांची शपथविधी झाल्यानंतर महिला व बालविकास मंत्री कोण असणार त्यांतर्फे या योजनेची पुन्हा सुरुवात करण्यात येणार आहे. मित्रांनो, आपणा सर्वांस प्रश्न पडलेला असेल की लाडकी बहिण योजना ही नक्की कधी चालू होईल, तर याच्यामध्ये खरे सांगायचे झाल्यास मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री तसेच इतर मंत्रिपदांची शपथविधी ज्या वेळेला पूर्ण होईल आणि त्यातच महिला व बालविकास मंत्र्यांची सुद्धा शपथ होईल त्यावेळेला घोषित करण्यात येईल की नक्की लाडकी बहिण योजना हिचा राहिलेला हप्ता म्हणजेच डिसेंबर महिन्याचा हप्ता हा किती तारखेला टाकण्यात येईल आपल्या खात्यावर, ते शपथविधी झाल्यानंतरच माहिती आपणा सर्वांस पडणार आहे. परंतु ही योजना चालू होणार या पुढील आठवड्यामध्ये हे शंभर टक्के. लाडकी बहिण योजना या योजनेबाबत सांगताना सांगत आहेत की दहा जिल्ह्यांना या योजनेचे पुन्हा वाटप चालू झालेले आहे. कोणी सांगत आहे वीस जिल्ह्यांमध्ये या योजनेचे पैसे आलेले आहेत, परंतु असे काही नाही. जोपर्यंत मंत्र्यांची शिप शपथविधी होत नाही तोपर्यंत पुन्हा या योजनेला सुरुवात होणार नाही. आणि दुसरा एक प्रश्न आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे की मागे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे आणि आता मुख्यमंत्री होत आहेत देवेंद्र फडणवीस, तर ही योजना पहिल्यासारखीच चालू राहील का? तर शंभर टक्के राहणार आहे, कारण देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री सुद्धा एकनाथ शिंदे यांसारखेच आहेत आणि अर्थातच भारतीय जनता पार्टीच्या या विधानसभेमध्ये जास्त जागा असल्यामुळे मुख्यमंत्र्यांचे पदाचे दावेदार म्हणजेच देवेंद्र फडणवीस हेच आहेत, तर हेच मुख्यमंत्री असणार आहेत आणि लाडकी बहिण योजना हे पुन्हा चालू करणार आहेत. पहिल्यापेक्षा म्हणजेच पहिले पंधराशे रुपये दरमहा इतकी या योजनेची रक्कम होती, त्यामध्ये आता वाढ करून दर महिन्याला एकवीसशे रुपये देण्यात येणार आहेत.
नंतर विशेष बाब म्हणजे या योजनेसाठी आलेल्या एकूण तेरा लाख भगिनींचे अर्ज हे अद्यापही प्रलंबित आहेत आणि ते नव्याने सरकार स्थापन होताच निकाली काढण्यात येतील असे सुद्धा अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेले आहे. म्हणजेच एकूण तेरा लाख महिलांचे जे काही अर्ज आहेत ते प्रलंबित आहेत, ते सुद्धा निकाली काढण्यात येतील आणि त्याचा त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. एकूणच ही योजना खूपच महिलांसाठी चांगली आहे आणि फक्त अपेक्षित हीच गोष्ट राहणार आहे की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री त्यांना हवे होते, परंतु त्यांच्या जागी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होत आहेत आणि यामध्ये त्यांना शंका वाटत आहे. परंतु तसे शंका करण्याचे कोणतेही कारण नाही, कारण महायुतीचे सरकार आहे. हे तीन पक्ष मिळून एक सरकार असल्यामुळे सर्वांच्या विचाराधीन हे सरकार चालणार आहे. तर या योजनेवर कोणत्याही प्रकारचा फरक पडणार नाही, कोणताही प्रभाव पडू शकत नाही. आता आपल्या शंकेचे नक्कीच उत्तर सापडले असेल की योजना पुन्हा कधी चालू होणार आणि पैसे किती मिळणार. तर ही योजना आता पुन्हा या डिसेंबर महिन्याच्या पहिल्याच हप्त्यामध्ये चालू होणार आहे, पहिल्याच आठ दिवसामध्ये चालू होणार आहे आणि मंत्र्यांची शपथविधी झाल्यानंतर लगेचच लाडकी बहीण योजनेची घोषणा होऊन त्यामध्ये पंधराशे रुपयांच्या ऐवजी आपणास एकवीसशे रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, असेच नवीन अपडेट.